नमस्कार, Nagar Sangharsh न्यूजच्या क्राईम रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उस्सल. MIDC परिसरातील माताजीनगरमध्ये बहीण लग्नाला गेल्याची संधी साधून भावाने बहिणीच्या घरीच दरोडा टाकला. सोन्याच्या दागिन्यासह रोख रक्कम चोरून नेली. या भामट्याला स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले आहे आणि त्याच्याकडून 16,18,900 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे.
MIDC परिसरातील माताजी नगरमध्ये बहीण लग्नाला गेल्याची संधी साधून भावाने दुचाकीवर येऊन बहिणीच्या घरी घरफोडी करून सोन्याच्या दागिन्यांसह रोकड चोरून नेणाऱ्याला जेरबंद करून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं 16,18,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सावली सोसायटी, भूषण नगर, केडगाव येथे राहणारा सूरज प्रकाश लोढा असे त्याचे नाव आहे. सुजय सुनील गांधी 30 डिसेंबर रोजी रात्री 8 वाजता नातेवाईकांच्या लग्नासाठी गेले होते. रात्री 11 वाजता परत घरी आले असता बंद घराचं कुलूप तोडून 2.5 लाखांची रोकड व 4,80,000 रुपयांचे 20 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, 3 हजारांची लोखंडी तिजोरी असा 7,33,000चा मुद्देमाल चोरीस गेला असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. याबाबत MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस कर्मचारी संदीप पवार, रवींद्र कर्डिले, भीमराज खरसे, विजय ठोंबरे, सचिन अडबल, संतोष लोंढे, संतोष खैरे, रवींद्र गुंगासे, सागर ससाणे, अमृत आढाव, आकाश काळे, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, अरुण मोरे यांचे पथक नेमून तपास सुरू केला.
पथकाने घटनास्थळाजवळील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता फिर्यादीच्या घरासमोर एक व्यक्ती मोपेड गाडीवरून आल्याचं दिसून आले. पोलिसांनी शहरातील पतसंस्था, गोल्ड लोन देणारे व्यावसायिक, फायनान्स कंपनी यांच्याकडे गहाण ठेवलेल्या सोन्याची माहिती घेत असताना फिर्यादीचा मेहुणा सूरज प्रकाश लोढा यानं एका फायनान्स कंपनीमध्ये सोन्याच्या बांगड्या गहाण ठेवल्याची माहिती मिळाली. त्याच्या हालचाली संशयास्पद दिसून आल्यानं 3 जानेवारी 2023 रोजी सूरजला केडगावमधून ताब्यात घेतलं. त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. बहीण आणि मेहुणे लग्नासाठी गेल्यानं सोने व रोकड पळवली. चोरीच्या 4 बांगड्या फायनान्स कंपनीकडे गहाण ठेवल्याचं त्याने सांगितलं. त्याच्याकडून रोकड, सोने, मोबाईल, दुचाकी, तिजोरी असा 16,18,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पुढील तपासाकामी आरोपीला MIDC पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे.
अहमदनगर शहरातील MIDC हद्दीमधील सुजय गांधी हे आपले परिवारासह लग्नाकरता 30 तारखेला रात्री 8 वाजेच्या दरम्यान घराला कुलूप लावून आणि गेलेले होते. त्यास ते घरी जेव्हा आले परत त्यावेळेस त्यांचं घर कुलूप तुटलेलं होतं आणि घरातील एक 20 तोळे सोनं आणि 2.5 लाख रुपये रोख रक्कम असा जवळजवळ एक 25 लाखाचा मुद्देमाल हा चोरीला गेलेला होता. सर्व गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao, Sandeep Pawar, Kardile, Kharse, Gungase, Sasane, Adhav या कर्मचाऱ्यांकरवी करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासामध्ये टीमने एक व्यवस्थित पुरावा गोळा करून आणि आरोपीविषयी माहिती काढली. तपासांती फिर्यादी जे आहेत त्यांचा चालक सुरेश प्रकाश लोढा याच्यावर पथकाचा संशय बळावला. त्याला ताब्यात घेतलं. त्याला ताब्यात घेतलं असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि त्याच्याकडनं एक 25 तोळे सोनं आणि 2 लाख रुपये हे जप्त करण्यात आलेले आहेत.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण विभाग संपत भोसले यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.